दंडवत प्रणाम मंडळी, श्री क्षेत्र अंजनेरी स्थान वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. गेल्या वर्षी आम्ही या स्थानाला वंदन करण्यासाठी आलो होतो आणि हा रस्ता एकदम कच्चा होता, चिखल होता अक्षरशः, आणि यावर्षी हा रस्ता झालेला आहे. तर ज्यांच्याकडून ज्यांच्या प्रयत्नाने झालेला आहे खरंच त्यांचे आभार मानावेत. अजून ह्या साईडचा ज्या एका गेटला पुढं थोडा कच्चा रस्ता आहे ह्याचे जरी काम झाले तरी बरे होईल. आणि इथून पुढे अर्धा रस्ता झालेला आहे, मला वाटतं बजेट संपलेलं असावं. हा अर्धा रस्ता जरी झाला पुढचाही तर अजून व्यवस्थित होईल, बरे होईल. सर्व पंथीय मंडळींना जाण्यासाठी, दर्शन करण्यासाठी ते बरं वाटेल, जाण्यासाठी येण्यासाठी सोय होईल, एवढीच इच्छा या व्हिडिओ मागची. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू, दर्शन घेऊ. श्री क्षेत्र अंजनेरी, अंजनेरी स्थान वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. मंडळी, तुम्ही मंदिर पाहू शकता, पूर्ण हे मंदिर हेमाडपंथी आहे आणि या मंदिराचे काम व्हावे असा मी पाठच्या वर्षीचा व्हिडिओ बनवला होता. का माहीत आहे? तर कारण की मंदिराला बांधकाम व्यवस्थित नसल्यामुळे अक्षरशः ताडपत्री लावावी लागली आहे आणि त्यामुळे ते पाणी पावसाळ्यामध्ये ओट्यावर पडत असतं. श्री क्षेत्र अंजनेरी.
देतो.
चला चला,
हे बनना तीस घ्या. तुम्ही ना मधी नका जाऊ, मधी नाही बाबा, मधी नाही ये.
नाही कसं मंदिर आहे,
पण ते आपलं नमस्कारी नाही बॉस, एकच स्थान आहे आपला.
हा, करता मग जा.
आपल्याला काही माहितच नाही तर काय.
जा जा की जा तुम्ही जा.
सिंगल सिंगल बाईक धरा, असं धरू नका. सिंगल सिंगल येणारे इकडे येतात आणि जाणारे हे करतात.
सर्वाज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, अंजनेरीचे बाबा की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.